मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2 कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. 1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. लाडक्या भावाचं काय? लाडका भाऊ योजना पण आपण आली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, 12वीला 6,000, डिप्लोमा 8,000, डिग्रीला 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे महायुतीचं पहिलं राज्य आहे, देशातलं पहिलं राज्य. आणि म्हणून त्याचा लाभ घ्या. त्याचबरोबर 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय आपण घेतला. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचंय, जे जे काय व्हायचंय त्यामधून मुलींना सरकार पैसे भरणार. माझे बांधव आहेत, शेतकरी आहेत, त्यांना 7.5 HPच्या पंपाने जे शेती करतात त्यांचं वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय घेतला. आज वयोश्री योजना केली आहे. ज्येष्ठांना आपण 3000 रुपये त्यांच्या डीबीटी खात्यामध्ये जमा करणार. तीर्थदर्शन योजना आपण करणार. अशा अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली. मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, 11वीत गेली 8,000 आणि 18व्या वर्षी 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याची योजना आपण सुरू केली. मी आपल्याला एवढंच सांगेन की ही जी काही शेतकऱ्यांची योजना आहे, 6,000 रुपये आपण देतो, 6,000 रुपये मोदीजी देतात, 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा करणार हे पहिलं राज्य आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा देणार हे पहिलं राज्य आहे. सरकारने या ठिकाणी कांदा निर्यातीवरचं किमान शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला, कांदा नियंत्रण मुक्त केला आणि त्याचबरोबर सोयाबीनचं जे तेल आहे इम्पोर्ट होतं त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी वाढवली आहे. त्यामुळे सोयाबीनचा भाव वाढेल, कांद्याचा भाव वाढेल, कापसाचा भाव वाढेल आणि माझ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचे दिवस येतील. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत, तुम्हाला आम्ही 1500वर थांबवणार नाही. तुम्हाला 1500, तुम्ही ताकद वाढवली, 1500चे 2000 होतील, 2000चे 2500 होतील, 2500चे 3000 होतील. तुम्हाला देताना सरकार हात आखडता घेणार नाही, कारण शेवटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे. आणि माझ्या लाडक्या भावांना देखील या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम आणि हाताला काम देणारे हात तयार करायचे आहे.